जातीनिहाय जनगणनेतून प्रत्येक वर्गाला न्याय मिळणार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे. केंद्र शासनानं जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे प्रत्येक घटकाचे प्रतिनिधित्व माहिती होण्यास मदत मिळणार आहे. यातून आलेल्या संख्यात्मक आकडेवारीतून त्या त्या घटकांसाठी विकासात्मक योजना राबविण्यास मदत होईल. यातून मागासवर्गासह प्रत्येक वर्गाला न्याय मिळणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले.
कालचा दिवस महत्वाचा ऐतिहासिक दिवस आहे. काय दिवस आहे ऐतिहासिक? एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून वाट बघतोय आपण. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून वाट बघतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना घटनेमध्ये एस सी एस टी लोकसंख्या जनगणना करायची. एस सी जनगणना, एस टी जनगणना, आदिवासी जनगणना, शेड्यूल कास्ट जनगणना, मागासवर्गीय जनगणना, बाकी जाती मोजता येत नाही, सर्वांना इतर. हा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून. पण माननीय मोदीजींनी काल ऐतिहासिक निर्णय घेतला. आता बारा बलुतेदार, अठरा पगड जाती, तीन हजार दोनशे पन्नासच्या वर ओबीसी समाजाच्या जाती, या सर्वांचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय आणि सर्वेक्षण करून आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करून या समाजाला न्याय देण्याचा निर्णय. S C, S T, O B C, इतर कोणताही समाज राहो, सर्व समाजाचं सर्वेक्षण झालं पाहिजे. त्या समाजाच्या अनुसार त्या समाजाला त्या ठिकाणी मदत केली गेली पाहिजे. सरकारची मदत लोकांना भेटली पाहिजे. समाधान शिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या योजना जनतेला भेटल्या पाहिजे. याकरता सामाजिक सर्वेक्षण, सामाजिक समता निर्माण करण्याचं कार्य माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं.
वरुड तहसील कार्यालयात आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान घेण्यात आलं. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार सुधाकर कोहळे, उमेश यावलकर, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, उपविभागीय अधिकारी प्रदीपकुमार पवार आदी उपस्थित होते. श्री बावनकुळे म्हणाले की शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांचे जीवन सुकर करण्यात येत आहे. जिवंत सातबारा हे मोहीम राबवून सातबारामधील मृत्यू झालेल्यांची नावे वगळून केवळ जिवंत व्यक्तींच्या नावाने सातबारे शेतकऱ्यांना घरपोच वितरित करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला पांदण रस्त्याचा प्रश्न निकाली काढण्यात येत आहे. बंधारे बांधणे, नाला खोलीकरणातून काढण्यात आलेले गौण खनिज या रस्त्यासाठी उपयोगात आणले जात आहे. शेतकऱ्यांना दुपारी बारा तास वीज उपलब्ध करून देण्यात येत आहे.
शेतकऱ्याच्या शेतात पाणी असलं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात वीज असली पाहिजे. आता तर माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, पुढच्या तीन वर्षांनी मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना जी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येते आहे, या योजनेच्या माध्यमातून दिवसाने बारा तास वीज शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय पुढच्या तीन वर्षामध्ये आम्ही घेतो आहे. पुढच्या तीन वर्षानंतर शेतकऱ्याला रात्री शेतकऱ्यांना रात्री शिवारात जायची गरज पडणार नाही.
यासोबतच सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या सोयी उपलब्ध करून देण्यासाठी महाराजस्व अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा फायदा प्रत्येक नागरिकांनी घ्यावा. प्रशासनानेही त्यांना सहकार्य करून त्यांच्या तक्रारी येणार नाही त्याची काळजी घ्यावी. नागरिकांना शासनाच्या सुविधा मिळण्यास अडचणी येत असल्यास थेट संपर्क करावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार उमेश यावलकर यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह अनुदान, मतदान कार्ड वाटप, पीएम किसान सन्मान निधीचे वाटप, ट्रॅक्टर वाटप आदी योजनांच्या लाभाचं वाटप करण्यात आलं.
आणि आमचे Davendra Fadnavis यांनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. विकसित महाराष्ट्र म्हणजे काय आहे? मोदी सरकारच्या, आमच्या सरकारची योजना आमच्या लाडक्या बहिणीला गेली पाहिजे, आमच्या लाडक्या बहिणीचं, कास्तकाराचं, शेतमजुराचं समाधान झालं पाहिजे. उद्या गारपीट झाली तर सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, याला सरकार म्हणतात. आणि म्हणून या ठिकाणी समाधान शिबिरचं आयोजन केलं गेलं आहे. हे शिबिर एवढंच नाही आहे, या शिबिराची व्याप्ती मोठी आहे.